आतापर्यंत अनेक सिनेमांमध्ये आपल्या अभिनयाची छाप सोडत अभिनेते Kishor Kadam यांनी प्रेक्षकांचं मन जिंकलंय. नुकतीच त्यांनी सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर केली असून त्यांच्या राहत्या घराला धोका असल्याचा खुलासा त्यांनी या पोस्टमधून केलाय. त्यांनी या पोस्टमध्ये लिहिलंय की, नमस्कार, मी Kishor Kadam. गेली तीस ते पस्तीस वर्ष प्रामुख्याने मराठी आणि हिंदी रंगमंच आणि सिनेमात काम करत असून मला महाराष्ट्रात कवी सौमित्र म्हणूनही ओळख आहे आणि या दोन्ही क्षेत्रात मला राज्य आणि राष्ट्रीय पातळीवर अनेक पुरस्कार मिळालेले आहेत. महाराष्ट्रातील सर्व प्रमुख नेते, मंत्री, मुख्यमंत्री आणि तमाम जनतेला मी मदतीचं आवाहन करतोय. मेजॉरिटीच्या नावाखाली मी राहत असलेल्या सोसायटीमध्ये रिडेव्हलपमेंटच्या प्रक्रियेत पी एम सी आणि बिल्डर यांनी संगनमताने कमिटी सभासदांची दिशाभूल करून आणि प्रचंड गोंधळ घालून माझे आणि इतर तेवीस सभासदांची राहती घरे धोक्यात आणण्याची शक्यता निर्माण करून ठेवली आहे. कमिटी मेंबर्सनी काही महत्त्वाची कागदपत्र, अर्धवट माहिती आणि लपवाछपवी करून अंधेरी पूर्व चकालासारख्या अत्यंत प्राईम विभागात तेहतीस अकरा आणि तेहतीस बारा बी या डी सी पी आर खाली आमची इमारत S R S slum development खाली डेव्हलप करण्याचे ठरवले असल्याचे कालच आमच्या लक्षात आले. कमिटी चौकस नसेल, सोसायटी सभासदांच्या हिताचे पाहत नसेल, पी एम सी आणि बिल्डरच्या चुकीच्या प्रभावाखाली असेल तर सामान्य माणसांची राहती घरे एखाद्या ट्रान्झिट कॅम्पसारखी होण्याच्या शक्यता कशा निर्माण होऊ शकतात याचं उदाहरण म्हणजे आमची अंधेरी हवा महल सोसायटी चकाला. मूर्खांच्या मेजॉरिटीचा कसा गैरफायदा घेतला जाऊ शकतो याचं हे उत्तम उदाहरण आहे. सरकारने मेजॉरिटीचा कायदा करून जे लोक चौकस आहेत, कायद्याला धरून आवाज उठवतात, अन्यायाविरोधात कायद्याने लढतात, त्यांचा आवाजच एका अर्थाने बंद केलाय. मेजॉरिटीच्या नावाखाली मूर्ख लोक स्वतःच्याच पायांवर धोंडे पाडून घेतात आणि हे त्यांच्या कसे लक्षातही येत नाही याचं उदाहरण म्हणजे आमची ही सोसायटी आहे. एखादा सभासद जर चौकस असेल, कायद्याला धरून प्रश्न विचारत असेल आणि कमिटी मेंबर्सला जर त्याच्या प्रश्नांची उत्तरं देता येत नसतील, कमिटी मेंबर्स स्वतः काही अभ्यास न करता बँक आणि बिल्डरवर जर आंधळा विश्वास ठेवून काम करत असतील तर त्या एका मेंबरला गाळून वेगळा व्हॉट्सअप ग्रुप स्थापन करून त्या एका मेंबरला मुंबईसारख्या शहरात चक्क बॉयकॉट केलं जातं. त्याच्यापासून सगळी महत्त्वाची माहिती लपवली जाते, त्याच्या विरुद्ध सर्व सभासदांना भरवले जाते आणि तो सभासद रिडेव्हलपमेंटच्या विरोधात आहे असे भासवले जाते, त्याला एकटे पाडले जाते. ही एका प्रकारची शहरी ॲट्रॉसिटीज असते ज्यासाठी कायद्यातही काहीच तरतूद नसते. ही अत्यंत दुर्दैवाची गोष्ट आहे. मुंबईसारख्या व इतर कोठेही असे सगळे घोळ झाल्यानंतर पी एम सी आणि बिल्डर यांच्या प्रचंड आर्थिक ताकदीसमोर मग वर्षानुवर्ष सामान्य माणसाला हतबलपणे लढत बसावे लागते. अशा कितीतरी केसेस आज मुंबई शहरात प्रलंबित आहेत. या गंभीर समस्येकडे शासनाला तातडीची लक्ष घालण्याची कळकळीची विनंती मी सर्वसामान्य माणसांतर्फे करीत आहे.
मी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री फडणवीसजी, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी आणि अजित पवारजी, तसेच सहकार मंत्री बाबासाहेब पाटीलजी आणि महाराष्ट्रातल्या तमाम रसिक जनतेला एका कलावंताचे घर वाचवण्याचे आवाहन करीत आहे, असं म्हणत Kishor Kadam यांनी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांना आवाहन केले. दरम्यान या सर्व प्रकरणाविषयी तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.